धनंजय मुंडे यांनी अखेर राजीनामा दिला, पण राजीनामा दिल्यानंतर त्यांनी हा राजीनामा तब्येतीच्या कारणानं दिला असं सांगितलं. अर्थात त्यामुळे आता पुन्हा एकदा नवीन वाद सुरू होताना दिसतोय. खरं तर काल रात्री जेव्हा संतोष देशमुख यांना मारतानाचे फोटो पुढे आले, त्यानंतर ज्या पद्धतीनं राज्यभरातून राग व्यक्त करण्यात आला, त्याच्यामुळेच देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देण्यासंदर्भातील सूचना धनंजय मुंडेंना केली असं बोलल्या जातंय. आता जे फोटो काल पुढे आले होते ते अर्थात याआधीच देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्याकडेही गेले असतील किंवा मग त्यांनी ते फोटो पाहिले असतील. जर त्यांनी हे फोटो अगोदरच पाहिलेले असतील तर त्यांनी आतापर्यंत मुंडेंचा राजीनामा का घेतला नाही, असे अनेक प्रश्न आज विचारले जात आहेत. पण बीड प्रकरणाची एकूण परिस्थिती लक्षात घेता काही मुद्दे आपल्याला सापडतात. त्या मुद्द्यांच्या आधारे अजितदादांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा आतापर्यंत घेतला नसावा अशी शक्यता आहे. आता ते मुद्दे नेमके कोणते आहेत आणि त्याच संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. बीडचं सगळं प्रकरण घडल्यानंतर महाराष्ट्रभरात त्याचे परिणाम पाहायला मिळाले. मराठा समाजही रस्त्यावर उतरला. त्यामुळे हे प्रकरण दिवसेंदिवस अधिकाधिक संवेदनशील होत गेलं. साहजिकच त्याचा परिणाम म्हणजे सरकारवर एका प्रकारे दबाव तयार व्हायला लागला. पण हा दबाव तयार होत असताना देखील अजितदादा पवार यांनी राजीनामा का घेतला नाही असा प्रश्न अनेक दिवसांपासून उपस्थित केला जातोय. खरं तर त्याच्या पाठीमागे एक प्रकारे जातीय समीकरणाचं गणित असल्याचं बोललं जातंय. म्हणजेच राष्ट्रवादी अजितदादा गटाचा विचार करता राज्याच्या राजकारणात ओबीसी समाजाचा प्रबळ चेहरा म्हणून छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांच्याकडे पाहिलं जातं. आता छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळालं नसल्यानं त्यांची नाराजी होती. अशा परिस्थितीत धनंजय मुंडे या ओबीसी चेहऱ्याला आपल्या बाजूने सक्षम ठेवणे ही पक्षाची प्रमुख म्हणून अजितदादांची जबाबदारी होती. आता अशा परिस्थितीत जर धनंजय मुंडे यांचा राजीनामा दादांनी घेतला असता तर ओबीसी समाजाचा रोष त्यांना पत्करावा लागला असता, अशी यात एक शक्यता असू शकते. त्याच्यामुळे जातीय समीकरणाचा विचार करत असताना ओबीसी समाजाचं हे राजकीय गणित सेट करण्याचा प्रयत्न दादांनी केला असावा अशी शक्यता वर्तवली जाते. दुसरा मुद्दा म्हणजे बीडच्या स्थानिक राजकारणाचा. बीडची एकंदरीत परिस्थिती जर आपण पाहिली तर इथं राजकारणाला मोठं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. म्हणजे बीड जिल्ह्यात ग्रामपंचायत निवडणुका असो किंवा मग लोकसभेची निवडणूक, इथले डाव प्रतिडाव, स्थानिक पातळीवरचं राजकारण आणि त्याचा पडणारा प्रभाव हे सगळंच परिणाम करणारं ठरतं. त्यातली दुसरी गोष्ट म्हणजे बीडच्या राजकारणात आपलं वजन वाढवण्यासाठी जितेंद्र आव्हाड यांच्या माध्यमातून संदीप क्षीरसागर यांना ताकद देण्याचं काम शरद पवार करत होते असं देखील बोललं जातं. त्यामुळे बीडच्या राजकारणात जर संदीप क्षीरसागर हे केंद्रस्थानी आले तर अजितदादा पवार गटाची ताकद अर्थातच बीडमधून हद्दपार होऊ शकते. त्यामुळे अशा परिस्थितीत बीडचं स्थानिक राजकारण आपल्या प्रभावाखाली ठेवायचं असेल तर इथं अर्थातच धनंजय मुंडे सारखा नेता प्रभावी असणं, त्यातल्या त्यात सक्रिय असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि अर्थात जर त्यांचा राजीनामा घेतला असता तर धनंजय मुंडे यांच्या समर्थकांकडून कदाचित पक्षाला तोटा सहन करावा लागला असता अशी देखील एक शक्यता वर्तवली जाते. त्यातला तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येत जे आरोपी सहभागी आहेत त्यांच्या अजितदादा पवार गटाशी थेट संबंध असल्याचं दिसतंय. म्हणजे धनंजय मुंडे यांचा सगळा कारभार वाल्मिक कराडच पाहतो असे अनेकदा ऐकलंय. पंकजा मुंडे यांनीही स्वतः म्हटलंय की वाल्मिक कराड शिवाय धनंजय मुंडे यांचं पानही हालत नाही. धनंजय मुंडे स्वतः म्हणतात की वाल्मिक कराड व माझे चांगले संबंध आहेत. आता स्थानिक नागरिकांशी आपण जर चर्चा केली तर त्यांचंही मत ऐकून घेतलं तर ते थेट सांगतात की धनंजय मुंडे यांच्या पाठीमागे सगळं राजकारण वाल्मिक कराड पाहतो. निवडणुकीच्या प्रचारामध्येही वाल्मिक कराड सक्रिय असतो. आता त्याच्या अंतर्गत येणाऱ्या जे बाकीचे आरोपी आहेत तेही पक्षाशी जोडलेले आहेत. खंडणी संदर्भातल्या काही बैठका त्यांच्या स्थानिक पक्षाच्या कार्यालयातच झालेल्या आहेत असं देखील बोललं जातं. आता हा सगळा जो कार्यकर्त्यांचा गट आहे तो पक्षाशी प्रत्यक्ष जोडलेला असल्यानं त्यांच्या विरोधात म्हणा किंवा मग धनंजय मुंडे यांच्याच विरोधात भूमिका घेणं स्थानिक पातळीवरचं संघटन कमकुवत करू शकत होतं. त्यामुळे बीडमधलं स्थानिक संघटन कमकुवत न होऊ देता तसंच मजबूत ठेवायचं असेल तर धनंजय मुंडे हे मंत्रिपदावर असणं गरजेचं होतं. त्यामुळे त्यांचा राजीनामा न घेता एक प्रकारे त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याची भूमिका दादांनी घेतली असं बोललं जातं. म्हणजे आज सकाळपर्यंतही अजितदादा राजीनाम्यासंदर्भात ठोस भूमिका मांडत नव्हते. आता आपण पाहिलेल्या मुद्द्यांच्या आधारे अजितदादांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला नसावा अशी शक्यता आहे. पण त्या व्यतिरिक्त असे कोणते मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांमुळे अजितदादांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला नसावा, ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.